गोविंदाची पंढरी आहे. आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला आहे टेंभी नाक्याला हा गोविंदा उत्सव संपूर्ण ठाणे जिल्ह्यात पसरला, अगदी मुंबई महाराष्ट्र साता समुद्रापलीकडे पोहोचला. त्यामुळे दिघे साहेबांची हंडी ही मानाची हंडी म्हणून सगळे गोविंदा मुंबईतून येणारे सर्व गोविंदा इथं सलामी देतात आणि मग गोविंदा थर लावतात आणि इतर ठिकाणी देखील हंड्या फोडतात. ही परंपरा आजही कायम आहे. खरं म्हणजे दिघे साहेबांनी सुरू केलेली ही जी काही दहीहंडी आहे, गोविंदा उत्सव आहे आणि याच्यामध्ये जीवघेणी स्पर्धा नाही, ही आपली संस्कृती आणि परंपरा वाढवण्याचा हा कार्यक्रम आहे, हा सण आहे. आणि त्यामुळे हजारो गोविंदा या ठाण्यात येतात, लाखो गोविंदा ठाण्यात येतात आणि म्हणूनच ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी सर्व गोविंदांचं मनापासून स्वागत करतो. ही अशीच गर्दी फार रात्रीपर्यंत कायम असते. गोविंदा येत जातात, दुसरीकडे जातात, दुसऱ्या हंड्या फोडतात आणि पुन्हा इकडे दुसऱ्या गोविंदा येतात. हे जी काही मानाची हंडी आहे आणि आनंद दिघे साहेबांची हंडी आहे, या हंडीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि ती परंपरा आजही कायम राखण्याचा प्रयत्न आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे टेंभीनाका मित्रमंडळ यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
विधानसभेची हंडी आपण फोडलेली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
मी गेल्या वर्षी इथूनच म्हणालो होतो की विधानसभेची हंडी देखील महायुतीच फोडणार आणि मग ते 2.5 वर्षाचं जे महायुतीचं सरकार होतं, मी मुख्यमंत्री होतो, आमची टीम देवेंद्रजी आणि नंतर अजितदादा या टीमने महायुतीमध्ये जे काम केलं त्यामुळे महायुतीनेच हंडी विधानसभेची फोडली. आता देखील दुसरी इनिंग सुरू झालेली आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, काम त्याच वेगाने सुरू आहे आणि याची पोचपावती येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांमध्ये देखील महायुतीच हंडी फोडेल.
सर, तुम्हाला भाऊ म्हणून ते गाणं बनवलं, त्या भाऊ गाण्यावरनं काही दोन भाऊ आहेत, तुम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न करतील का महायुतीसाठी? आणि गोविंद पण तुम्हाला म्हणले नंबर 1 असणार आहेत, तर मग
अरे बाबा, सगळ्या पदांपेक्षा सगळ्यात मोठं पद जे या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती सगळ्यात मोठी आहे. आणि म्हणून आमचा अजेंडा विकासाचा अजेंडा आहे. आम्ही विकासाचे थर लावलो आणि समोरचे लोक विकास विरोधी थर लावतात आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही हंडी फोडली महायुतीची. त्याचबरोबर पाकिस्तानची पण गर्वाची हंडी मोदीजींनी आणि आपल्या भारतीय लष्कराने फोडली, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. पाकिस्तानला देखील जशास तसं ठोक उत्तर आपल्या भारतीय लष्कराने दिलं आणि मोदीजींच्या खंबीर पाठिंब्यामुळे आपण पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे. ईट का जवाब पत्थर से.
भाई, तुम्ही मुख्यमंत्री असताना चांगले कामं केले, मात्र काही लोक म्हणतात तुम्हाला लॉटरी लागली होती मुख्यमंत्री पदाची.
अरे बाबा, लॉटरी लागली त्याबद्दल नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. खरं म्हणजे या राज्यामध्ये 2.5 वर्षामध्ये जे मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, एक टीम म्हणून काम केलं, ते राज्याला माहीत आहे आणि त्याचमुळे या राज्यामध्ये महायुती सरकार लँडस्लाईड विक्टरी आली आणि आम्ही हंडी फोडली. ती थर कमी थर लावले नाही, 232 थर लावून हंडी फोडली. ही विकासाची हंडी आहे आणि 232 आमदार या महाराष्ट्राच्या इतिहासात कधी आले नव्हते. त्यामुळे कामावर या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला मतदान केलेलं आहे.
भाई, हिंदी में जानना चाहेंगे, आज दही हांडी का उत्सव है, जन्माष्टमी का दिन है, आप भी यहाँ मौजूद रहे, क्या कहना चाहेंगे इस दिन का?
बहुत ही आज खुशी का दिन है. गोविंदा आज यहाँ पर आ रहे हैं सब और ये दिघे साहब की हंडी है, ये टेम्बी नाका की हंडी है. ये टेम्बी नाका में दहीहंडी शुरुआत आनंद दिघे साहब ने की. ये परंपरा, ये त्यौहार, ये उत्सव दिघे साहब ने शुरू किया और उसकी व्यापकता बढ़ गई और ये शहर ठाणे गोविंदा की पंढरी बन चुका है और इसलिए ये हजारों लाखों गोविंदा ठाणा में आते हैं, यहाँ सैल्यूट करते हैं, बाद में और जाकर हंडी फोड़ते हैं.
भाई, आपका भी सफर अगर देखा जाए तो कहीं ना कहीं ऊंच नीच दिखाई दिया, जिस तरीके से आपने भी कहीं ना कहीं, क्या कहना चाहेंगे जिस तरीके से पहलगाम का भी ऑपरेशन हुआ, महादेव ऑपरेशन हुआ, क्या कहना चाहेंगे इससे?
ऑपरेशन सिंदूर हो गया, पहलगाम में हमारे लाडली बहनों का जो सिंदूर पोंछने का पाप पाकिस्तान आतंकवादियों ने किया, उसको पहलगाम को ऑपरेशन सिंदूर के माध्यम से हमारे भारतीय सेना दल ने जवाब दिया और उन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने भी उनको करारा जवाब दिया. जो आतंकवादियों ने हमला किया था उनका भी खात्मा करने का काम ऑपरेशन महादेव के माध्यम से किया है. ये इसका भी हमें गर्व है. और पाकिस्तान की जगह क्या है उनको दिखा दी है. ईंट का जवाब पत्थर से दिया है, खून का बदला खून से, गोली का जवाब गोले से देने की तैयारी भारत ने, पाकिस्तान को पता चल गया है. ये नया भारत है, ये घुस के मारने वाला भारत है. अब बिल्कुल यहाँ पर ऐसी वैसी बात चलेगी नहीं और इसीलिए ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव ये कामयाब हो गया है. धन्यवाद.
Thank you भाई.
इस भारत के सीमाओं का रक्षा करते करते जिन्होंने अपना खून बहाया, वो वीर जवानों को वहाँ पर हमारे हजार पहलवान जाकर वहाँ पर जम्मू कश्मीर में रक्तदान शिविर वहाँ पर आयोजित किया, उनको भी मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ।
सर, आपने भी उसमें शामिल हुई थी वो रक्तदान शिविर में बाकायदा
मैं वो चंद्रहार पाटिल जो हमारे डबल महाराष्ट्र केसरी है, उन्होंने आयोजन किया था और मैंने भी खुद स्वयं जाकर कश्मीर में हमारे शूर सैनिकों के लिए रक्तदान किया है।
Thank you, धन्यवाद.
Thank you, thank you.
Sir.
येतो येतो.